तर नमस्कार, पुन्हा एकदा Sarala family vlog या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये खूप अशा मस्त डाळबट्ट्या बनवणार आहे मी आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप आवडेल तुम्हाला. आणि डाळबट्ट्यासाठी जे माझे एक भांडं आहे तर ते भांडं सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप असं स्पेशल भांडं आहे. तर त्यासाठी डाळबट्ट्या बनवण्यासाठी सगळी तयारी मी थोडीशी करून ठेवली आहे. तर ते भांडं दाखवायच्या आधी मी तुम्हाला आधी माझी सगळी तयारी दाखवते आणि मग नंतर तुम्हाला ते डाळबट्ट्याचं भांडं दाखवते. तर हे बघा, अंदाजे एवढं पीठ घेतलेलं आहे, वाटीभर गव्हाचं, फक्त गव्हाचं पीठ आहे. इथं आहे का हे गरम पाणी ठेवलेलं आहे मी. हे बघा, एवढं एक वाटी ना जाडगरा घेतलाय आणि त्यासाठी हळद, ओवा आणि ह्यावढ्या पिठासाठी 1-1.5 चमचा सोडा घ्या, खायचा जो सोडा असतो ना तो घ्यायचा आहे. आणि तेल जे आहे ना हे बघा कोमट कोमट केलेले गरम आहे आणि इथं पाणी गरम आहे, तर याला थोडंसं मी गार करून गार गरम पाणी मिक्स करून मग हे पीठ मळून घेणार आहे. आणि हळद पण आहे सगळं, ह्या हळद, यामध्ये जिरा, ह्या बघा इतकी हळद काढून ठेवली मी. हे बघा एवढी हळद मी त्यात टाकणार आहे आणि एवढे जे आहेत ना ओवा तो टाकणार आहे आणि जिरे का इतके म्हणजे 2-2 चमचे सगळं घेतलेलं आहे. हे बघा एवढे जिरे, ओवा, हळद आणि तेल गरम केलेलं आहे कोमट आणि एक वाटी म्हणजे अशी मोठी वाटी आकाराने म्हणजे जवळजवळ पावशेरच्या वर हा गरा आहे, जाड गरा घेतलेला आहे. आणि इथं आहे का हे गरम पाणी करायला ठेवलंय, म्हणजे कोमटच पाणी करायचंय आणि गव्हाचं पीठ आहे. आणि आता तुम्हाला मी ते डाळबट्ट्यासाठी जे भांडं आहे स्पेशल ते दाखवते. तर हे बघा डाळबट्टीचं भांड. तर कसं आहे हे भांड, कुणी कुणी कुणा कुणाला माहित आहे असं भांड डाळबट्टीसाठी असतं. हे बघा, हे बघा, हे जे आहे डाळबट्टीचं भांड आहे. आणि हे भांड कसं आहे आणि कशी याच्यात इडली कशा डाळबट्ट्या बनवायच्या ते मी तुम्हाला सांगते मी. तर अगोदर हे भांड मी तुम्हाला व्यवस्थित ते दाखवते कसं आहे कसं नाही ते. तर हे बघा, हे असं वरती आहे याला झाकण, ही बघा ही आहे जाळी आणि हे बघा हे असं आहे आणि खालून असं आहे. तर तुम्हाला हे डाळबट्टीचं भांड कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि आता ह्यामध्ये आपण डाळबट्ट्या कशा होतात नक्की बघू.
तर आता काय करते मी, हे भांडा बाजूला ठेवते आणि मग यामध्ये डाळबट्ट्या कशा बनवायच्या ते मी तुम्हाला सांगते. तर अगोदर मी काय करते, पीठ वगैरे सगळं मळून घेते. तर हे बघा, गव्हाचं पीठ घेतलं आहे इतकं मी आणि आता यामध्ये का तेल टाकते. तेल आपलं एवढं तेल टाकलंय मी याच्यात. आणि आता यामध्ये तेल टाकलंय आणि एक चमचा असं मीठ टाकणार आहे. हे बघा, थोडंसं अजून घेतलंय मी, पीठ जास्त आहे आपलं म्हणून. आणि आता ह्याला काय करायचं आपल्याला ह्या पिठाला, तर हे बघा हाताने व्यवस्थित तेल जे आहे तेल आणि मीठ सगळं असं हे करून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय. कारण तेल टाकलेलं आहे ना आपण चांगलं व्यवस्थित, ते तेल असं पिठाला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे की ज्यामुळे काय होईल, खुसखुशीत होतील आपल्या बट्ट्या. चांगलं मिक्स करून घेते मी, म्हणजे सगळं व्यवस्थित एकजीव होईल. हे जे तेल आहे ना सगळ्या पिठाला असं लागलं पाहिजे, म्हणजे बट्टी कशी आपली एकदम खुसखुशीत होईल. बघा, एक वाटी गर आहे, हा पण टाकून देते मी यामध्ये. हळद 2 चमचे आहे छोटी, ओवा आहे, थोडस लाल मिरची पावडर सांडली होती त्यात. असं हातावरती ना असं रगडून टाकायचं चोळून, की ज्यामुळे काय होतं ओव्याची टेस्ट येते बट्ट्याला आणि खायला खूप टेस्टी लागतात. मग खूप असा मस्त ओव्याचा वास येतोय. आणि जिरे, आणि अंदाजी 1.5 चमचा सोडा आहे. हे बघा इतका सोडा आहे, खायचा सोडा आहे हा. आणि आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते.
तर आता सगळं मिक्स करून झाले व्यवस्थित. आता याला मी गरम पाण्यामध्ये मळून घेते. जास्त गरम पण नाहीये, कोमट पाणी करायचं आपल्याला. कोमट होऊ दिलं मी पाणी. आणि इतका सुंदर वास येतोय का बास, खूप छान वास येतोय पीठ मळताना मला ओव्याचा. तर हे बघा, तर ह्या पद्धतीने आपलं जे पीठ आहे ना मळून झालंय. आणि याच्यामध्ये मी जाड गरा टाकले, थोडंसं याला भिजू देते. तोपर्यंत मी सांबार डाळ शिजायला टाकून देते. ठेवून याला 10-20 मिनिटं भिजू देते, म्हणजे काय होईल ते फुगून निघल. तर आता आहे ना हे बघा झाकण काढलं, हे बघा मस्तपैकी पीठ एकदम असं छान भिजलंय. आता आहे का आता हे भांड आहे का आपण इथं गॅसवर ठेवणार. तर आहे ना आता आहे का हे बघा हे भांड आहे ना ते हे काढून घेते मी, तुम्हाला दाखवते. हे बघा हे भांड असं आहे, आपलं किचन छोटं आहे त्यामुळे सगळ्या गोष्टी ऍडजस्ट करायला लागतात. आता ही जाळी आहे, आता ह्या जाळीवर आपण मांडू, ही अशी ठेवून देऊ इथं आणि गोळे करून त्याच्यावर टाकू. हे बघा अंदाजे एवढे गोळे बनवायचे, असे मळू असे गोल गोल करून घ्यायचे. बघा ह्या आकाराचे आपल्याला गोळे बनवायचे आणि याला असं मध्ये बोट घालायचं, हे बघा असं एवढं, आणि ह्याचे वास ठेवायचं, वाफ जाऊन ते फुगल. आणि बिना पाणी, याला पाणी पण लागत नाही उकडायला, तसंच शिजून निघतं ते, भाजून निघत. पहिले कसे आहारात भाजायचे तसं खूप छान होतात. बघा तुम्ही आता ते बघा असं मध्ये केलं, इथं ठेवलं. पीठ लय छान भिजले एकदम मस्त. हे बघा अजिबात वेळ लागत नाही. हे बघा सगळेच एका याच्यात बसून जाईल, लहान मोठा होतो माझ्याकडून, एकसारखा आकार येत नाही, म्हणजे सगळे तिथं बसून जाईल, चार चार वेळा ठेवायची गरज येणार नाही.
काही करून बसवीनच, वाकडे तिकडे का व्हायना आपल्यालाच खायचे. मेरी जुगाडवाली मम्मी.
हे बघा या पद्धतीने मी आता असं मांडून घेतलंय, म्हणजे सगळं एका भांड्यातच होऊन जाईल, जास्त वेळ मला वेळ वाया म्हणजे जास्त लागणार नाही.
हे बघा, या पद्धतीने सगळे मांडून घेतले असे, म्हणजे सगळे व्यवस्थित हे होईल. कारण एक एक करायचं म्हणजे लय खेळावं लागेल. आणि ह्या जाळीच्या खाली काहीच ठेवलेलं नाहीये. हे बघा, खाली काहीच नाही, असं मांडून दिलेलं आहे ह्या पद्धतीनं. आता हे काढून घ्यायचं. हा गॅस
कसं पेटवायचं?
आणि हे असं ठेवायचं. आणि इथून बघायचं गॅस चालू आहे की नाही ते. 20. आणि ह्याच्यावर हे असं झाकण ठेवून द्यायचं. आणि आता याला 10-20 मिनिटं होऊ द्यायचं. छोटे छोटे आकार असले तर 10 मिनिटात होऊन जातं, 10-15 मिनिटात. पण आपले जरा मोठा आकार आहे ना, तर त्याला जास्त वेळ लागत, तर थोडं जास्त वेळ होऊ द्यायचं. तोपर्यंत मी वरण करून घेते. आता आहे ना वरणची डाळ, मुगाची डाळ शिजून घेतली मी कुकरमध्ये. हे होईपर्यंत म्हटलं वरण करून घ्यावा, म्हणजे पटकन स्वयंपाक होईल. त्यासाठी डाळ शिजवली मी मुगाची. आता तिला एक अशी मस्त ह्याने हटवून घेते, म्हणजे एक जीव होईल तिच्यावाली. जरी शिजली तरी अशी डाळ मिक्स करावं लागते. हे बघा, मस्त हे आहे आपलं आलं. का रे पिलू? ते आपल्या पिलूला भूक लागली आहे. हा, भूक लागली हो बाई, भूक लागली. जमा पहिलं तुला देते मी खायला. तर हे झालं आता, हे वरण मी याच्यात काढून घेते आणि मस्त कुकरमध्ये फोडणी देणार आहे. तर आता आहे ना ह्या बाजूने व्हिडिओ निघते, कारण इकडे आपलं ते टाकलेलं आहे शिजायला. आता वरणासाठी का मस्त असं मस्त छान वरण होणार आहे. मोहरी टाकली बट्टी सोबत खायला वरण. जिरे, लसूण आल्याची पेस्ट घेतली आहे. गॅस कमी करते.
हे बघा, चिंचेचं पाणी केलंय मी. चिंचेचं पाणी आता किती लाल मिरची पावडर, मसाला, तर हे बघा मस्तपैकी आपलं वरण झाले आहे तयार. साधं सिंपलच केलेलं आहे. हे बघा, ह्या अशा पद्धतीनं. आता आपले राहिलं व्हायचे बाकी. हे बघा, आता याच्यावर झाकण ठेवून देते. आता हे बघू आपण. हे बघा, इथून गॅस चालूच आहे अजून एकदा. तर आता आपण ना बघू झाले का कसे, काय सुंदर दिसते आणि किती फुगलेत ना. हे बघा असे झालेत. आता याला बघू शिजलं का कसं, थोडंसं राहिले अजून. आता आपण ना खालून झालंय का बघू. झालं असेल तर त्याला पालथं करू अगोदर, मग नसेल झालं ना, झालंय झालंय. हे बघा, हे असं झालंय हात खालून. आता याला पालथं करू. आणि इथं बघा ही कशी फुटली आहे. हे बघा असे भाजलेले, खूप टम झाले ते.
तर हे बघा, आता सगळे पालथी करून झाले. थोडेसे जळल्यावानी झालेत, कारण जास्त वेळ ठेवलं म्हणून. आता आपल्याला थोडंसं 2-3 मिनिटंच असं ठेवायचं फुल गॅसवर आणि मग काढून घ्यायचं आपल्याला. तर हे बघा, आता असं ठेवलंय आणि हे बघा, <laughs> खूप छान लागतं. अगे एकच नंबर. आधीच खाते मी. हे असे खूप छान लागते खायला. आता 5 मिनिटं ठेवते, 2-3 मिनिटात लगेच काढते. आता झाकण ठेवायची काही गरज नाहीये. छान झाले. हे बघा, है ना. आता गॅस बंद करते आणि याला मस्तपैकी चिरून काढते. तर हे बघा, खालून हे बघा असं भाजलेलं आहे. हे बघा, हे बघा, मस्त झाले. आता याला आपण चिरून घेऊ. तर आता हे बघा, ह्याचे ना आकार कापायचे आपले छोटे छोटे आणि मग ते तळायचं. तर तुम्हाला आतून दाखवते मी कसं दिसतंय ते. हे बघा, मस्त आतून पूर्ण हे झालेलं आहे एकदम. असे छोटे छोटे आकारच घ्यायचे म्हणजे त्याला व्यवस्थित तळले जातील. तर ह्या पद्धतीने आज सगळं चिरून घेते मी आणि तर दाखवते. हे बघा, ह्या पद्धतीने ना छोटे छोटे काप केलेत. आता ना तळून घेते. तेल लय झालं का?
माझी मावशीच गाव आहे खानदेश भागाकडं. लग्नामध्ये सुद्धा डाळ बट्ट्या, शाकभाजी तर अशी छान ना, किती खावं किती खावं.
शाकभाजी म्हणजे का?
वांग कैरी मिक्स करून.
मांडे एक लई राहते आहे ना तिकडं?
हा, माझे लय भारी मांडे, वहिनी शिकले आता.
मांडे मी नाही खाल्लेले.
नाही का? आता गेले ना मी आणले ना मग हे करीन.
ते ना.
हा, फक्त खापरावर ना अशी मैद्याची असते, मैदा नाही ते गहूच असतात, पण त्याचं आहे ना ते वेगळे गहू असतात.
हा हा.
आणि त्याचं काय केलेलं असतं, दळून आणायचे, पीठ चाळून घ्यायचं, एकदम मैद्यावानी पीठ करायचं, ते मळायचं एकदम असं चांगलं भिजू द्यायचं. आणि मग त्यात ते आपलं जसं भरतो तसं <clears throat> मोठं ताटव लाटायचं, आपलं भाकरीचं ताट नाही का तेवढं भरून लाटायचं, तेवढा हातावर घ्यायचा, गोल गोल फिरवायचा आणि तव्यावर खापरावर भाजायचं.
कसं फिरवतात?
अरे मग तुमच्या
हा, लय मोठे खापर आहे त्यांच्याकडं, प्रत्येकाच्या घरी. तुम्हाला माझ्या तिकडे गेलं तर.
कोपरगाव खानदेश भागात येतं का?
नाही, नगर जिल्ह्यात येतं आपल्या, पण कसं तिकडून नाशिक आणि ते जवळ आलं ना त्याच्या.
आणि डाळ बट्टीचं भांडं कसं वाटलं ते सुद्धा कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला आणि डाळ बट्टी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. असं सपोर्ट करत जा.
तर ह्या बघा, हे असं तळून घेते मी पटापटा, भुका लागले.
धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.
वरण सांबर.